तर सर्वांना नमस्कार आणि मानाचा मुजरा करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करत आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही आलो होतो इकडे नांगरणी स्पर्धा बघायला. तर आमच्या इकडे कोकणामध्ये या पावसाच्या सीझनला नांगरणी स्पर्धा भरतात, तर तिकडेच आम्ही आलो होतो. आणि मी तर फर्स्ट टाईम नांगरणी स्पर्धा बघणार होतो. आणि इकडे ना जे नांगर धरतात त्यांना तो जो माणूस असतो त्याला जॉकी म्हणतात. तर असे धुरंधर जे जॉकी आहेत कोकणातले, तर ते सुद्धा आजच्या स्पर्धेला आले होते.
वैभव, तुझा आवाज ऐकला ना तो ओरडायला लागला.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, तुम्हाला नांगरणी स्पर्धांचा जो खेळ आहे, जो मी त्या खेळाशी निगडीत जे इंटरेस्टिंग क्षण आहे ते क्षण तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये
आज इथं पाण्यात पाय टाकायला धुवून या सगळ्यांनी.
आणि या जोडीचा ड्रायव्हर आहे तो भाई देवगडकर.
पाहायला मिळतील.
मला वाटतं आतापर्यंत या जोडीने 18 गुलाल घेतलेले आहेत. एक नामांकित असा जॉकी आहे. मला वाटतं हा अशोक कदम यांचा हा बैल बडवायझर एक नामांकित असा बैल आहे, ज्याने अनेक मैदानामध्ये गुलाल घेतलेला आहे. तो या ठिकाणी त्या बैलाला मैदान दाखवले जाते. एक नामांकित असा हा ड्रायव्हर भाई देवगडकर या बैलाला मैदान दाखवतोय. हे दोन्ही बैल अतिशय ताकदीचे असे बैल आहेत. या बैलाने अनेक मैदानावरती गुलाल घेतलेला आहे. नेहमी नम्रात असणारी जोडी आहे आणि या जोडीला या ठिकाणी मैदान दाखवलं जातं. चला, पुढची जोडी कोणाची तयार असेल तर घ्या पुढं.
तू आलो इकडं.
रियान जाधव, आपली जोडी झाली असेल तर घ्या पुढं. अजय जाधव, आपली जोडी तयार झाली तर घ्या पुढं.
त्याला घरातच यायचं होतं, मी नाही यायचं, मला नाही यायचं बोला.
चला, जोडी येते मैदानात. रियान जाधव काकरे, अजय जाधव, लिंबू आणि सोन्या. चला, पुढची सगळी जोडी तयार ठेवा लिंबू. चला, जोडी येते मैदानात.
टायमर लाव, टायमर.
लावून घ्या.
व्हिडिओ काढतोय मला इथून झूम बरोबर केलाय मी.
चला जरा सर्व समोरचे प्रेक्षक जरा खाली बसा. चेतन
ते बघ, ते तिकडे बघ, बाल्कनीत बसले बघ तिकडे छत्र्या घेऊन. ते बघ तिकडे, तिकडे बघ. त्यांना तिकडून काय दिसत असेल एवढ्या लांबून?
जरा समोरचे प्रेक्षक जरा खाली बसा. जाधव जरा खाली बसा, खाली बसा. जोडी मैदानात एक नामांकित शेतकरी अजय जाधव यांची बैलजोडी आहे. लिंबू आणि सोनिया आणि जोडी सुटलेली आहे. मला वाटतं जोडी सोडताना चुकीची सोडली गेली, त्याच्यामुळे.
अरे तू ये.
भाकूट भाकूट कुठे?
काय माहिती,
अरे जा.
जोडी सोडताना
बघ गेला गेला गेला.
आणि ही जोडी बाद होते
हा जो तिकडच्या जो एका बोच्यात शिंग घुसवायचा तिकडं.
आणि ही जोडी सुद्धा बाद होते. यानंतर चांगली होते यमराज आणि पती आपल्या या पुढे. चला बैल जोडी बाहेर घ्या, बैल जोडी बाहेर घ्या, आपल्याला अजून जोड्या पळवायच्या आहेत. आणि जोडीचा ड्रायव्हर सुद्धा एक नामवंत आहे. आणि पंच निर्णय काय तो पाहा. जोडी बाद होते. मला वाटतं शेवटच्या झेंड्याला ही जोडी घातलेली आहे, असल्यामुळे जोडी बाद होते.
बाद झाली जोडी. तो झेंडा बघला तो शेवटचा तो पाडला ना, तो गोल फिरून यायला लागतो.
जोडी चांगली पळाली होती, परंतु बिघडवून म्हणावं लागेल.
हा. नाही मधून शिरली बघ, भारी बघ, भाजी आली.
चला पुढची जोडी येते मैदानात. एक तेजू नागार्जुन पाटील गोडवलकर ओमशी.
खाली चला, खाली चला, आम्ही खाली चला.
बघूया, एक ड्रायव्हर सुद्धा नामावंत असा जाती आहे भाई देवगडकर, ज्याने आतापर्यंत बऱ्याचशा मैदानात गुलाल घेतलेला आहे. आणि आता ही जोडी पळवण्यासाठी जो या मैदानात आलाय तो भाई देवगडकर. बघूया, बैल सुद्धा दोन्ही कामाची आहेत, बैल व्यवस्थित लावून घ्या. दोन्ही बैलांना जबरदस्त असा पिकअप आहे. सुट्टी करायला लागतो राज आणि जोडी सुटलेली आहे. एक जबरदस्त जोडी आहे आणि जोडीचा ड्रायव्हर सुद्धा एक नामवंत ड्रायव्हर आहे भाई देवगडकर. भाई जाऊ दे पुढं, येताना पडतानावर जोरात आली पाहिजे जोडी.
छट
ही जोडी जरा समोरचे प्रेक्षक आहे बाजूला, आम्हाला काही दिसत नाही आहे.
ए नाही रे, मला नाही जमला.
येताना येऊ दे भाई. वा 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 वा, बैलांची शिंदे बघा, दोन्ही बैल
बाद झाला.
जोडी समान नाही.
अतिशय ताकदीचे आहेत. येताना येऊ दे जोरात. जरा समोरचे प्रेक्षक राकेश मोरे.
तर आम्ही एक 10-15 मिनटं थांबून या नांगरणी स्पर्धांचा आनंद घेतला आणि त्याच्यानंतर ऊन झालेलं तर आम्ही परत आमच्या घराच्या दिशेने निघालो.
तर इकडे सर्वांचे पाय लाल झाल्यामुळे हा जो हापसा पंप आहे तर त्याच्या इथे आम्ही हातपाय धुतले आणि त्याच्यानंतर पुढे घराकडे निघालो. तर या हापसा पंपाचा जो आनंद आहे तो सुद्धा आम्हाला बरेच वर्षाने घेता आला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची सुद्धा. धन्यवाद.